विदर्भ आणि विदर्भाचा पाहुणचार हा नेहमीच हटके आणि मस्त मसालेदार असतो. तर आज आपण विदर्भातील मस्त मसालेदार अशी भाजी बघणार आहोत. विदर्भामध्ये पाहुणचार करत असताना 10 पैकी 8 वेळा तर ही भाजी नक्कीच बनवली जाते. तर या भाजीला चुनगोयाची भाजी असं म्हणतात. तुम्ही जर विदर्भामधले असणार तर तुम्हाला ही भाजी नक्कीच माहिती असणार. या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे की ही भाजी बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा भाजीपाला लागत नाही. त्यामुळे तुमच्या घरात कुठलाही भाजीपाला नसेल किंवा भाजी कशाची करायची हे सुचत नसेल, अशा वेळेस तुम्ही ही चुनगोयाची भाजी बनवू शकता. आजची ही भाजी तुम्हाला आवडणारच आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चुनगोयाची भाजी बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. 3 ते 4 आल्याचे काप टाकायचे. इथे मी एक बदाम आणि एक काजू घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा. नंतर 5 ते 6 शेंगदाणे टाकायचे. माझ्याकडचे शेंगदाणे आधीच भाजलेले आहेत. नंतर यामध्ये एक छोटा चमचा धने टाकायचे आहेत. नंतर एक छोटी वाटी किंवा पोहे खाण्याचे 2 चमचे यामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. माझ्याकडचं सुकं खोबरं सुद्धा आधीच भाजून घेतलेलं आहे, तरी सुद्धा मी ते परत एकदा भाजून घेणार आहे. नंतर एक पळी तेल टाकायचं आणि तेलावरती अगदी थोडा वेळ म्हणजे 4-5 सेकंद परतून घ्यायचं. नंतर यामध्ये अगदी पाव चमचा खसखस टाकायची आहे. ही खसखस सुद्धा आपल्याला सर्वात कमी आचेवरती 5-10 सेकंद परतून घ्यायची आहे. नंतर मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा. आजची ही भाजी 3 ते 4 व्यक्तींना अगदी आरामात पुरेल अशा प्रमाणात सांगितलेली आहे. कांदा टाकून झाल्यानंतर अगदी अर्धा मिनिटभर मी याला परतून घेतलेला आहे आणि कांदा पूर्ण मोकळा झालेला आहे. तर आता टाकायचा आहे टोमॅटो. तर इथे मी एक अर्ध टोमॅटो बारीक कापून टाकलेला आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर सुद्धा यामध्येच टाकून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य कांद्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवरती भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता की कांद्याला मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सर्व मिश्रण थंड करून घ्यायचं. भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्ण थंड करून झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. याचा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि वाटण करत असताना गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल. इथे मी अगदी 4 ते 5 चमचे यामध्ये पाणी टाकून हे वाटण बनवून घेतलेलं आहे. मस्त बारीक असं वाटण करून झालेलं आहे. आता हे वाटण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे मी 3 पळी किंवा 3 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच टाकायचं किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. नंतर एक तमालपत्र टाकायचं, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, अर्धा ते 1 चमचा यामध्ये जिरं टाकायचं आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची. जिरं छान फुलल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार तिखट लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायची. भाजीला रंग आणि तर्री छान येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा. वाटण बनवत असताना त्यामध्ये आपण धने वापरलेले असल्यामुळे इथे परत धने पावडर टाकायची गरज नाही.
हे सर्व मसाले मी सर्वात कमी आचेवरती 15 ते 20 सेकंद तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये बनवून घेतलेलं सर्व वाटण टाकायचं आणि हे वाटण पूर्ण रंग बदलेपर्यंत किंवा मस्त तेल सुटेपर्यंत कमी ते मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. वाटण जेवढं जास्त तेल सोडेल तेवढाच आपला रस्सा सुद्धा चविष्ट बनतो. कमी ते मध्यम आचेवरती वाटण मी मस्त परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की वाटणाचा रंग पूर्ण बदललेला आहे आणि तेल सुद्धा बऱ्यापैकी सोडलेलं आहे. यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि वाटण मसाले सर्व छान एकत्र करून घ्यायचं. पाणी आणि मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती 1 ते 1.5 मिनिट किंवा छान तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्याने मस्त तेल सोडलेलं आहे. मसाला आपला पूर्ण शिजलेला सुद्धा आहे. परत एकदा याला चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं. रस्सा बनवण्यासाठीचा आपला हा मसाला जो तयार झालेला आहे यापैकी अर्धा चमचा किंवा अर्धी कळची आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे किंवा पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे मसाला काढून घ्यायचा आहे. हा मसाला वेगळा का काढून घेतला हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. आता कढईमध्ये उरलेल्या मसाल्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. या भाजीमध्ये सुरुवातीलाच पाणी थोडंसं जास्तच टाकून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता की एकदम पातळ असा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सर्व छान एकत्र करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे आणि गॅस मी सर्वात कमी केलेला आहे. सर्वात कमी आचेवरती हा रस्सा आपल्याला 4-5 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. रस्सा शिजत आहे तोपर्यंत आपण चुनगोळे बनवून घेऊ. मगाशी आपण मसाला ताटामध्ये काढून घेतलेला आहे, तर त्या मसाल्यामध्ये 3 ते 4 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे किंवा एखाद्या चपातीची कणिक भिजवल्या जाणार अशा अंदाजाने यामध्ये बेसन पीठ टाकायचं. या बेसन पिठामध्ये अगदी थोडंसं हिंग टाकायचं, चवीपुरतं किंवा पाव चमचा मीठ टाकायचं, पाव चमचा गरम मसाला टाकायचा. चुनगोळ्याला रंग छान येण्यासाठी मी बेडगी मिरची पावडर सुद्धा टाकलेली आहे. ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल. टाकलेल्या मसाल्यामध्ये आधी हे सर्व बेसन पीठ छान एकत्र करून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा एक घट्टसर गोळा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये चुनगोळे बनवण्यासाठी जो आपण मसाला टाकलेला आहे तो मसाला टाकत नाही, तर त्यासाठी या मसाल्यामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकतात. बाकी आपले जे बेसिक मसाले आहेत ते थोडे थोडे करून टाकतात आणि थोडंसं तेल सुद्धा टाकतात. पण मी चुनगोळे बनवत असताना नेहमी असा मसालाच वापरते, कारण त्यामध्ये आधीच सर्व मसाले टाकून घेतलेले असतात, त्यामुळे वेगळं फारसं काही टाकायची गरज पडत नाही. इथे माझं बेसन पीठ भिजवून झालेलं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे बेसन पीठ थोडंसं घट्टच भिजवायचं आहे, पण खूप जास्त घट्ट न भिजवता हलकसं मऊच भिजवायचं. खूप जास्त घट्ट भिजवलं तर चुनगोळे खाताना लवकर तुटणार नाहीत. या बेसन पिठाचा एक गोल गरगरीत पेढा बनवून घ्यायचा आणि पोळपाटावरती ठेवून यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि दोन्ही बाजूने छान लावून घ्यायचं.
तेल लावून झाल्यानंतर हाताने थोडंसं याला पसरवून घ्यायचं, कारण बेसन पीठ आहे आणि काठाने लगेच चिरू शकते. आणि नंतर लाटण्याने याची पोळी लाटून घ्यायची आहे. रोजची चपाती किंवा पोळी आपण जशी बनवतो त्याच जाडीची इथे आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे. पोळी माझी लाटून झालेली आहे आणि तुम्ही याची जाडी बघू शकता, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड सुद्धा नाही. आता या बेसन पिठाच्या पोळीचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चौकोन आकारामध्ये कापून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा याला कापून घेऊ शकता किंवा कापायचं नसेल तर हाताने तोडून सुद्धा टाकू शकता. पारंपरिक पद्धतीने हे चुनगोळे कापून न घेता पोळी लाटून त्याचे तुकडे हाताने करून घेतात आणि रस्स्यामध्ये सोडतात. इथे माझे चुनगोळे कापून झालेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर हे चुनगोळे तुम्ही आधीच पोळपाटावरती वेगवेगळे करून घेऊ शकता किंवा वेगळे न करता डायरेक्ट रस्स्यामध्ये सुद्धा तुम्ही ते सोडू शकता. तेल लावलेलं असल्यामुळे पोळपाटाला अजिबात चिकटत नाहीत. चुनगोळे बनवत असताना दुसऱ्या बाजूने आपला रस्सा सुद्धा मस्त शिजलेला आहे. या रस्स्याला तर्री सुद्धा अप्रतिम आलेली आहे आणि गॅस आपला सर्वात कमी केलेला आहे. आता या सर्वात कमी आचेवरती आणि उकळत्या या रस्स्यामध्ये एक एक करून बनवून घेतलेले चुनगोळे आपल्याला सर्व सोडून द्यायचे आहेत. जेव्हा आपण रस्सा बनवण्यासाठी गरम पाणी टाकतो तेव्हापासून गॅस कुठेही वाढवायचा नाही, कमी किंवा मंदच ठेवायचा. सर्व चुनगोळे मी रस्स्यामध्ये सोडून दिलेले आहेत. आता चुनगोळे सोडल्यानंतर याला चमचा अजिबात लावायचा नाही. हे चुनगोळे अगदी 1.5 ते 2 मिनिटांमध्ये शिजून रस्स्यावरती तरंगतात. असे रस्स्यावरती तरंगायला लागले की चमच्याने याला हलकसं एकत्र करून घ्यायचं किंवा ढवळून घ्यायचं आणि परत एकदा सर्वात कमी आचेवरती 3 ते 4 मिनिट हे चुनगोळे रस्स्याबरोबर शिजवून घ्यायचे. चुनगोळे शिजवत असताना यावरती झाकण ठेवायचं नाही. झाकण जर ठेवलं तर तर्री हवी तशी येत नाही. 3 ते 4 मिनिट भाजी मी शिजवून घेतलेली आहे. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि एकत्र करून घ्यायची. या भाजीचा रस्सा तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. तुम्ही इथे बघू शकता की या भाजीचा रस्सा मी खूप जास्त घट्टसर न बनवता हलकासा पातळच ठेवलेला आहे, कारण ही बेसनची भाजी आहे आणि जशी ही भाजी थंड होत जाणार तसा या भाजीचा रस्सा सुद्धा थोडा थोडा घट्टसर होत जातो. त्यामुळे शक्यतो या भाजीचा रस्सा थोडासा पातळच ठेवायचा. तर इथे आपली विदर्भ स्पेशल चुनगोळ्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. पाहुण्यांसाठी जर ही भाजी बनवत असाल तर यासोबत चपाती, भात, कढी किंवा पिवळं वरण, वडे, भजे आणि बेसनचे लाडू ताटामध्ये वाढू शकता. विदर्भामध्ये तर असाच पाहुणचार असतो, पण जर घरी खाण्यासाठी बनवत असाल तर ज्वारीच्या भाकरीसोबत खूप अप्रतिम लागते. तुम्ही दोन्ही पद्धतीने ट्राय करून बघा. मग तुम्हाला आजची विदर्भ स्पेशल चुनगोळ्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. भाजी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब करा.